कामगार सेनेचा, कामगारांच्या एकजुटीचा. कामगार सेनेचा, कामगारांच्या एकजुटीचा.
जी, मला हे म्हणायचं आहे की जर भगवतीचं नाव घेतलं तर हिरालाल भगवती हॉस्पिटल म्हणून ओळखलं जातं. हा बोरिवली दहिसरचा एक मात्र गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, ज्या ठिकाणी आपल्या पूर्ण बोरिवली, दहिसर, मागाठाणे, पालघरपर्यंत पासून लोक या ठिकाणी येतात. आणि हा हॉस्पिटल 1968 साली चालू झालेला 50 खाटापासून. आता जर आपण म्हणजे 2003 आणि ते 2009 मध्ये कमिशनरने याला 1000 खाटांसाठी पास केलेला. आता जे डेव्हलपमेंट झालेलं आहे ते 490 खाटांसाठी झालेलं आहे. आणि जर हे PPP पद्धतीत या अर्थसंकल्पात कमिशनरने डिक्लेअर केलेलं आहे की PPP अंतर्गत हे एका प्रायव्हेट संस्थेला दिलं जाणार आहे. ते ती प्रायव्हेट संस्था किती देणार आहे? एक 490 पैकी 149, 149 खाटं फक्त लोकांना देणार आहे. आणि ते पण कोणाला भेटणार आहे? हे खाटं कोणाला भेटणार? ज्यांच्याकडे पिवळे राशन कार्ड आहेत किंवा केसरी राशन कार्ड आहेत किंवा नगरपालिकाचे कर्मचारी असतील किंवा महानगरपालिकाचे नगरसेवक असतील त्यांना किंवा त्यांच्या परिवार. म्हणजे आता जे बाकीचे लोक आहेत जे आधी लाभ घेत होते त्यांना आता हे लाभ भेटणार नाही. आता कवचित लोकांना, कमीत कमी लोकांना या गोष्टीचा लाभ भेटणार आहे. हा एका प्रकारचा लोकांना ठगण्याचा प्रकार चालू आहे महानगरपालिकेतर्फे. महानगरपालिका कशासाठी होती? लोकांना फ्री सेवा देण्याकरिता होती, लोकांना कसं सुविधा, मूलभूत सुविधा देता येईल याच्याकरिता होती. पण आजच्या काळात बघण्यात येतं हे महायुतीचं सरकार असं आलेलं आहे की हे प्रत्येक गोष्टीला प्रायव्हेटायझेशन करत चाललंय. दिवसेंदिवस महागाई वाढत चालली आहे. आता आपल्याला माहिती आहे घराचा सगळ्यात मोठा जो खर्च माणसावर बोजा म्हणून येतो, कसा येतो तो? आजारपणाचा. आज जर हे आजारपणाचा खर्च वाढेल तर माणूस कुठं जाणार? या मुंबईत कसं काम करणार, कसं जगणार? तर हा जो महानगरपालिकेचा निर्णय आहे हा टोटली चुकीचा आहे. लोकांच्या खिशाला डल्ला मारण्याचा काम आहे आणि याचा मी आणि माझी काँग्रेस पार्टी निषेध करते.
सत्ताधारी आमदार त्याच्या कौतुक करत आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
हे बघा, हे मला माहित नाही ते का कौतुक करतात, त्यांचं त्याच्या मागे काय इंटरेस्ट आहे. पण माझं एक स्पष्ट म्हणणं आहे, हा गोरगरिबांवर होणारा अन्याय आहे. त्यांचा हक्काचं हे लुटलं चाललंय, खिशावर डल्ला मारण्याचं काम चालू आहे महानगरपालिका, त्याचा मी विरोध करतो.
पालघर सफाळ्यापासून ते गोरेगाव जोगेश्वरीपर्यंतच्या लोकांना आरोग्यासाठी एकमेव आधाराचं केंद्र म्हणजे बोरिवली येथील भगवती हॉस्पिटल.
बोरिवली येथील ह्या भगवती हॉस्पिटलचा आता पुनर्विकास जवळजवळ होत आलेला आहे. पुनर्विकास होण्याआधी या भगवती हॉस्पिटलची कॅपॅसिटी 365 बेडची होती. 365 बेडचे 1000 बेड होणार अशा प्रकारचा पूर्वी प्रचार केला गेला. लोक आनंदी होते. 365चे 1000 बेड होणार म्हणजे इथे सर्व लोकांना बेड नसल्यामुळे जे पुन्हा जावं लागत होतं किंवा इतरत्र लांब जावं लागत होतं त्यांची व्यवस्था होणार, हा जो आनंद होता हा आनंद हा बिलकुल क्षणिक आनंद होता. आता असं या ज्या बातम्या येत आहेत त्याच्यावरून आपल्याला कळत आहे, कारण की 365 बेडचं यांनी नंतर सांगितलं की 495 बेडची आम्ही याच्यामध्ये व्यवस्था केली गेलेली आहे. पण प्रत्यक्षामध्ये आता ज्या निविदा निघालेल्या आहेत त्या निविदाच्या माध्यमातून हे कळलंय की फक्त 147 बेड हे केशरी रेशनधारक जे आहेत आपले लोक आणि जे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत, त्यांचे जे नातेवाईक आहेत, अशा लोकांसाठी सर्वांसाठी मिळून फक्त 147 बेडची जागा यांनी ठेवलेली आहे. याला सोडून उरलेले जे बेड आहेत त्या बेडवर जर कोणाला जागा हवी असेल आणि कोणाला ॲडमिट करायची पाळी आली तर त्याला बाजार मूल्याप्रमाणे मार्केटचे जे दर आहेत त्या हिशोबाने त्याला ते पैसे बेडचे भरावे लागतील, मगच त्याच्यावर उपचार केले जातील. भगवती हॉस्पिटलचा हा पुनर्विकास संपूर्ण 500 कोटी रुपयाच्या घरामध्ये झालेला आहे. हा पैसा कुठून आला तर हा तुम्हा आमच्या सर्वांपासून ज्यांनी जे टॅक्स भरतात अशा सर्व लोकांनी हा पैसा कर रूपातून जो पैसे भरले त्याच्यातून हे 500 कोटी रुपये खर्च झालेले आहेत. मग सामान्यांच्या खर्चातून करातून जी ही संस्था बनली त्याचा उपयोग सामान्य जणांसाठी होणार नसेल आणि त्यालाही तुम्ही जो उरलेल्या सगळ्या बेडचे जर पैसे मार्केट व्हॅल्यूनी पैसे घेणार असाल तर महानगरपालिका म्हणून तुमचे काय कर्तव्य आहे की नाही हा प्रश्न आज सर्वसामान्य लोक विचारत आहेत. माझं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे की आपण यात वैयक्तिक लक्ष घाला आणि महानगरपालिकेने हा जो खाजगीकरणाचा डाव केलेला आहे हा डाव हाणून पाडा. महानगरपालिकेच्या या निविदा प्रक्रियेवर आणि या निर्णयाच्या प्रक्रियेवर मी निषेध करतो आणि महाविकास आघाडीचे सर्व लोक आम्ही याचा निषेध करतो आणि हे पूर्वीप्रमाणे भगवती हॉस्पिटल हे सर्वांना खुलं व्हायला पाहिजे आणि सर्वांना याचा उपयोग घेता आला पाहिजे.
सर, भगवती हॉस्पिटलचे मुद्दा खाजगीकरण होणार याच्या मुद्दा खूप तापला आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
हा मुद्दा मीच काढलेला आहे. कारण भगवती हॉस्पिटल जवळजवळ 57 वर्ष दहिसरमध्ये आहे आणि या 57 वर्षामध्ये 100 किलोमीटर परिसरामध्ये, म्हणजे पूर्वी पूर्ण लोकसभा मतदार गोरेगाव टू पालघर इकडचे सगळे रुग्ण भगवती रुग्णालयामध्ये उपचारासाठी सातत्यानं येत असतात. आणि भगवती रुग्णालय एक चांगला, म्हणजे भगवती रुग्णालय एक चांगला एक परफॉर्मन्स, म्हणजे चांगली सेवा देणारं एक रुग्णालय म्हणून मला तरी वाटतं. कारण मी काय पालघरवरून आलो नाही किंवा डायरेक्ट माटुंग्यामधून इथं लोकप्रतिनिधी केलेलं नाही. आम्ही सगळे स्थानिक लोक आहोत. भगवतीच्या जडणघडणीमध्ये आम्ही सामील झालेले लोक आहोत. त्यामुळे काही लोकांना भगवतीची हिस्ट्री माहिती नसेल. भगवतीला 56 वर्ष झाली. 2005मध्ये भगवतीचा दुरुस्तीचा प्रस्ताव आला. त्यावेळेला आमचे महापौर सुनील प्रभू होते. तर आम्ही माननीय शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवजींना आम्ही सांगितलं की भगवतीचं आपल्याला KMच्या धर्तीवरती एक उपनगरात हे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आपल्याला काढावं लागेल. भगवती जागा आहे, त्यामुळे हा जो आयुक्त रिपेरिंगचा जो प्रस्ताव आणतायत तर आपण आयुक्तांना सांगा. माननीय उद्धवजींनी, महापौरांनी, सन्माननीय आणि आम्ही सगळेच नगरसेवक, त्यावेळेचे नगरसेवक, आमचे सर्व पक्षीय नगरसेवकांनी भगवतीला एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बांधण्याचे एक प्रस्ताव आम्ही मंजूर केला. आता मी फार जास्त खोलात जात नाही. आणि मग आयुक्तांनी तो मान्य केला आणि 1000 बेडचं सुपर स्पेशालिटी आणि स्पेशालिटी अशा प्रकारचं 3 टप्प्यामध्ये ते रुग्णालय बांधण्याचं ठरलं. माननीय आर्किटेक्ट शशी प्रभूंना त्याचं आराखडे तयार, प्लॅन करायला तयार दिले. आराखडे तयार झाले, टेंडर तयार झालं आणि भगवती रुग्णालयाचं काम आता पहिल्यांदा आपण स्टाफ क्वार्टर्स तोडल्या आणि तिथे आपण तात्पुरतं भगवती रुग्णालय सुरू केलं. काम अजून सुरू आहे आणि आत्ता महापालिका आयुक्तांनी बजेटमध्ये हे रुग्णालय खाजगी करण्याची घोषणा केली आणि आत्ता त्याचा तो टेंडर बाहेर आलं. आता त्याचं टेंडर आलं. हे टेंडर वाचल्यानंतर त्या टेंडरमधल्या ज्या कंडिशन आहेत त्या कंडिशन मी पहिल्यांदा आपल्याला वाचून दाखवतो. पहिली कंडिशन अशी आहे की मुंबई शहर व उपनगरातील पिवळ्या भगव्या रेशन कार्ड धारक महापालिका म्हणजे रेशन कार्ड धारक म्हणजे ज्यांच्याकडे शिधापत्रिका आहे, रेशन कार्ड आहेत, त्यांनाच फक्त ॲडमिट करणार आहेत. त्याच्यानंतर महापालिका कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, नगरसेवक व कुटुंबीय यांना महापालिका रुग्ण गणले जाईल व त्यांना निश्चित दराने रुग्णसेवा दिली जाईल, मोफत नाही. ही टेंडरमधली कंडिशन आहे. म्हणजे ज्यांच्याकडे रेशनिंग कार्ड आहेत त्यांना, मग ज्यांच्याकडे रेशनिंग कार्ड नाही त्याने कुठं जायचं? हा जो परिसर आहे, हा भगवती रुग्णालयाचा जो परिसर आहे, ह्याच्यामध्ये आत्तापर्यंत ज्या वेळेला 2092 साली बोरिवलीमध्ये बॉम्बस्फोट झाला, शेकडो रुग्ण त्याच्यामध्ये जखमी झाले, सगळे आम्ही भगवती रुग्णालयात ॲडमिट केले आणि सगळे बऱ्यापैकी जे काही मृत्यू झाले असतील पण जे काही जखमी होते ते बऱ्यापैकी बरे होऊन घरी गेले बॉम्बस्फोटामध्ये. त्याच्यानंतर अतिवृष्टी झाली 2006ला वगैरे, मुंबई शहरामध्ये खूप बोरिवलीमध्ये खूप मोठं पाणी भरलं, नदी किनारे असल्यामुळे दहिसर मतदारसंघ आणि सगळ्याच उपनगरामध्ये, आणि त्याच्यामध्ये सुद्धा शेकडो रुग्ण भगवती रुग्णालयात बरे होऊन घरी गेले. आत्ता जो आपल्याकडे कोरोना आला त्या कोरोनामध्ये सुद्धा भगवती रुग्णालयाचा परफॉर्मन्स अतिशय चांगला आहे. कोरोनामध्ये सुद्धा फार रुग्ण दगावले नाहीत. हा भगवती रुग्णालयाचा उपयोग आहे. इथे रेल्वे स्टेशन आहेत, आदिवासी पाडे आहेत, समुद्र किनारा आहे, जंगल आहे, अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती आणि इथे वाढणारी लोकसत्ता, पूर्वी एक लोकसभा होता, आता त्याचे 3 लोकसभा झाले. पूर्वी एक विधानसभा मतदारसंघ होता, आता त्याचे 3.5 विधानसभा मतदारसंघ झाले. लोकवस्ती वाढले, झोपडपट्ट्या वाढलेत, मध्यमवर्गीय लोक वाढलेत आणि अशा वेळेला मुंबई महानगरपालिका नको त्या गोष्टीवरती खर्च करते. G20 मला माहीत नाही ते काय होतं, किती महानगरपालिकेने जाहिराती दिल्या, किती रस्त्यावरती पडदे लावले, किती कुंड्या लावल्या, करोडो रुपयाचा खर्च केला, रस्त्यावरती भ्रष्टाचार. आणि म्हणून आमची सगळ्यांची मागणी आहे की गोरगरिबांसाठी, आदिवासींसाठी हा जो कर्मचारी वर्ग आहे, सगळ्या प्रकारचे गरीब लोक या झोपडपट्ट्यामध्ये राहत आहेत आणि उत्तर भारतातून येतात, वापीवरून येतात रुग्ण, दापचेरीवरून रुग्ण येतात. आणि म्हणून मला वाटतं हे भगवती रुग्णालयाचं खाजगीकरण होऊ नये अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि त्यासाठी माननीय आयुक्तांना मी निवेदन दिलेलं आहे. सर्वांनी आयुक्तांनी मला वचन दिलं आहे की आम्ही तुमच्याजवळ बोलल्याशिवाय आम्ही याच्यामध्ये पुढे जाणार नाही असं आयुक्तांनी दिले. पण मुंबई विधानसभा चालू होती, विधानसभेतसुद्धा आदरणीय विरोधी पक्षनेते अंबादास दानवेजी, सुनील प्रभूजी, भाई जगतापजी यांना आम्ही मुंबईतल्या सगळ्या आमदारांना भेटलो, त्यांनाही वस्तुस्थिती सांगितली, त्यांनाही सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की भगवती रुग्णालय, कारण आम्ही सगळ्यात जास्त उपनगरातले लोक टॅक्सेस देतो, तर उपनगर आजपर्यंत आम्ही महापालिकेच्या स्थापनेपासून जर महानगरपालिका हे रुग्णालय चालवतं तर आता हे रुग्णालय महापालिकेला चालवायला काय आर्थिक अडचण आहे? 100 वर्ष आम्ही हे 50 वर्ष महापालिका चालवते रुग्णालय, आणि आता हे एक षडयंत्र आहे. आता 5 स्टार रुग्णालय येत आहेत ना, मला वाटतं अदानीचं रुग्णालय येतं आहे, अदानीचं रुग्णालय येतं आहे, आणखी एक कुणाचं तरी रुग्णालय, मेट्रो स्टेशन आहे आपलं, मेट्रो हायवेला मेट्रो जो हे आहे मॉल आहे, त्या मेट्रो मॉलच्या बाजूला सुद्धा एक मोठं हॉस्पिटल अदानीचं येतं आहे, एक आणखी कुणाचं तरी येतं आहे. 3 हॉस्पिटल उपनगरामध्ये 5 स्टार येत आहेत. आणि गोरगरिबांना रुग्णसेवेपासून वंचित ठेवणं हे मला वाटतं धोरण नसावं. आणि म्हणून आमची सगळ्यांचीच मागणी आहे, आम्ही मोठं आंदोलन यासाठी उभे करू आणि भगवतीचं खाजगीकरणाला आमचा ठाम विरोध आहे.
सर, सत्ताधारी आमदार त्याचे खूप कौतुक करत आहे की खाजगीकरण झालं तर बरेच फायदे होणार.
आता ते मला पटत नाही, त्यांनी पटवून द्यावं. त्यांची पोस्ट मी वाचलेली आहे, ह्याच्यामध्ये एक बिल्डिंग नर्सिंग क्वार्टरची आहे, ह्याच्यामध्ये ऑपरेशन थिएटर चांगल्या प्रकारचे प्रस्तावित आहेत. मला वाटतं त्यावेळेला शशीप्रभूंनी 9 हॉस्पिटल प्रस्तावित, 9 हे तुमचे ऑपरेशन थिएटर प्रस्तावित केले होते. एक चांगल्या सुविधा देण्याच्या दृष्टिकोनातून इथे सगळ्या प्रकारचे ऑपरेशन होतील अशी सगळ्या मांडणी असताना, कारण नसताना ह्या लोकांना खाजगीकरण कुणाच्यासाठी तरी करायचं आहे, कुठल्या तरी ग्रुपला द्यायचं आहे, म्हणून त्यांचा पाठिंबा आहे.
खाजगीकरण झालं तर पब्लिकला काय इफेक्ट पडणार?
पब्लिकला पैसे द्यावे लागणार. आज तर पब्लिक अशी महागाई, बेकारी आणि ह्या सगळ्यामुळे त्रस्त आहे. नोकऱ्या नाही आहेत घरातील लोकांना, घराघरात आजार वाढलेले आहेत. अशावेळी लोक कुठं पैसे आणणार? आज आमच्याकडे रोज पेशंट रोज येतात की आमचं बिल कमी करा.
एव्हरेज 2 पेशंट माझ्याकडे येतात की आमचे बिल कमी करा. आज एक सकाळी पेशंट आलो की साहेब आमचं बिल कमी करायला हवा. लोकांकडे आर्थिक टंचाई खूप आहे, गरीब लोकांकडे. हे काय सगळे 5 स्टारमध्ये उपचार घेणारे श्रीमंत लोक टावरमध्ये असतील, पण ह्या झोपडपट्ट्यांसाठी ह्या आम्हाला ही सुविधा देणं हे आवश्यकच आहे.
आपण लोक आंदोलन पण केले होते.
आम्ही भगवती स्वतः भगवती कर्मचाऱ्यांचा विरोध आहे, म्युनिसिपल कर्मचारी सेनेचा विरोध आहे आणि सगळ्या काँग्रेसवाल्यांचा विरोध आहे, आपवाल्यांचा विरोध आहे, समाजवादीचा विरोध आहे. सगळे आम्ही आता एक दिवसात भेटतोय आणि पुन्हा एकदा मोठं आंदोलन उभं करणार आहोत.
ते हॉस्पिटल हे खाजगीकरण होणार, त्याच्या हे मुद्दा खूप तापला आहे, त्याच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
1968 साली भगवती रुग्णालयाची स्थापना झाली आणि त्यावेळेला भगवती रुग्णालय 110 बेडचं होतं. पालघर असेल, जव्हार असेल, मोखाडा असेल, दहिसर, बोरिवली ह्या विभागातील लोकांना उत्कृष्ट असं भगवती हे रुग्णालय मुंबई महापालिकेचं होतं. 2013 साली भगवतीची बिल्डिंग ही C1 कॅटेगरीमध्ये आली. त्याच्यानंतर भगवतीची बिल्डिंग ही डिमॉलिश करण्यात आली. 2018ला स्थायी समितीमध्ये ह्याचा इम्प्रूव्हमेंट्स कमिटीवर स्थायी समितीचे निर्णय घेऊन भगवती रुग्णालयाचं पुनर्वसन करायचं असा निर्णय झाला. 2018 नंतर 2019ला टेंडर प्रोसिजर करून भगवती रुग्णालयाची भूमिपूजन करून काम केलं. भूमिपूजन केल्यानंतर 19 ते 20 ह्या काळामध्ये कोविडचा काळ होता, त्यामुळे भगवतीचं काम थोडं थंडावलं. त्याच्यानंतर भगवतीमध्ये जवळजवळ 27 लोक हे तिकडे राहत होते, त्यांची घरं होती. त्या लोकांचं पुनर्वसन करणं गरजेचं होतं, कारण ह्या लोकांना जागा ही भगवती सेटने दिलेली होती आणि हे लोक भगवती रुग्णालय होण्याच्या अगोदरपासून राहत होते. ह्या लोकांचं पुनर्वसन आपण दहिसर बोरिवलीमध्येच केलं, त्या लोकांना घरं दिली. त्याच्यानंतर भगवतीच्या पाठीमागे STP प्लांटसाठी तिकडे पाठीमागे असलेल्या झोपडपट्ट्यांचा पण प्रश्न होता, त्यांचं एनेक्स्चर करून त्या लोकांनासुद्धा शिफ्टिंग केलं, त्यामुळे STP plant वगैरे तयार झालं. आता 490 बेडचं भगवती हॉस्पिटल हे सुसज्ज असं तयार होते आणि मे एंडपर्यंत त्याचं उद्घाटन होईल. आता असं आहे की मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी एक निर्णय घेतला की मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांमध्ये मोठे हॉस्पिटल बांधल्यानंतरसुद्धा जी डॉक्टरांची चांगली फॅकल्टी मिळायला पाहिजे, चांगले डॉक्टर यायला पाहिजे, ते महापालिकेच्या ह्याच्यात लोक येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे महापालिकेच्या ह्याच्यामध्ये <clears throat> मॅनपॉवर पण तेवढा नाही आहे. म्हणून आयुक्तांनी घेतलेला निर्णय की आपण हा चांगल्या धर्मदाय रुग्णालयाला देण्याचा निर्णय केला. ह्या 490 बेडमध्ये माझी मागणी आहे की जे 110 बेड हे भगवती रुग्णालयाचे होते, 110 बेड जे भगवती रुग्णालयाचे होते, ज्याच्यामध्ये 10 रुपयामध्ये सर्व ट्रीटमेंट मिळत होती, तसे 147 बेड हे भगवतीचे जे आहेत ते राखीव ठेवलेले आहेत. 147 खाटा ह्या आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या असणार आहे. त्याच्यामध्ये 10 रुपयामध्ये त्यांना तपासणी होणार आहे. त्याचबरोबर CT scan असेल किंवा MRI असेल, कलर डॉपलर असेल किंवा ह्या कुठल्याही रुग्णाला लागणारी सेवा हे मुंबई महानगरपालिकेच्या दरामध्ये त्यांना मिळणार आहे. राहिलेले जे बेड आहेत कोणत्याही धर्मदाय चांगल्या रुग्णालयाच्या ह्यांना ट्रस्टला हे दिलं तर त्या ठिकाणी चांगली स्वच्छता राहणार, चांगल्या प्रकारची डॉक्टरची फॅकल्टी येणार. कारण की आपण महात्मा ज्योतिबा फुले आणि आयुष्यमान भारत ह्या दोन्ही सरकारी योजना त्याला लागू केलेल्या आहेत. त्यामुळे ज्याचा इन्शुरन्स आहे, ज्यांचा आयुष्यमान भारत आहे, ते लोक पण तिकडे येणार आहे. आणि चांगली समजा टाटासारखी चांगली धर्मदाय कंपनी आली तर त्याच्यातून लोकांना फायदेच होणार आहे. आपण स्वतःसुद्धा होतात. आज शताब्दीची काय हालत आहे, पेशंटचे डोळे खाल्ले जात आहेत, पेशंटला 2-2 महिने हॉस्पिटलमध्ये MRI करायला तारीख मिळत नाही आहे, लोकांचे ऑपरेशन करायला डॉक्टर्स मिळत नाही. ही जी शताब्दीची आणि शताब्दी हॉस्पिटलची जी दुर्गंधी आहे आपण स्वतः बघितलेलं आहे, ती परिस्थिती न करता एक अत्याधुनिक सुंदर हॉस्पिटल बनलेलं आहे. ते जनतेच्या हितासाठी, दहिसरकरांना उत्कृष्ट सेवा मिळण्यासाठी जर धर्मदाय आयुक्ताला हे धर्मदाय संस्थेला मिळत असेल तर त्याचं स्वागत करायला पाहिजे.
मॅडम, विरोधक का विरोध करत आहे त्याच्या?
आपण विरोधक विरोध करतायत का विरोधकांकडे आता विकासाचा कुठला मुद्दा राहिला नाही. आणि ज्याप्रमाणे दहिसरचा विकास होतोय, दहिसरचे CC road असतील, दहिसरचं आगरी कोळी भवन असेल, दहिसरचं मॅनग्रोव्ज पार्क असेल, दहिसरचं नदीचं हे असेल, नदीवरचे STP plan असतील, हा जो मी विकास केलेला आहे. आणि आता भगवती विकास की ज्या भगवतीचं भूमिपूजन मी केलं, उद्घाटन मी करते, हे त्यांना जळते म्हणून ते विरोध करतायत. पण मी तमाम जनतेला सांगू इच्छिते की एक उत्कृष्ट हॉस्पिटल बनलेलं आहे आणि मुंबई महानगरपालिकेने चांगल्या चॅरिटेबल ट्रस्टचं कुठल्या तरी संस्थेला जर ह्या हॉस्पिटल दिलं तर लोकांना उत्कृष्ट सेवा मिळेल, चांगली सेवा मिळेल आणि लोकांना अंधेरी, अंबानी किंवा रिलायन्स किंवा दशलोक इकडे जायची आवश्यकता नाही.
लोकांमध्ये भीती आहे की त्याचे दर खूप वाढेल.
नाही, आता त्याच्या जो टेंडर काढलेला आहे त्या टेंडर प्रोसिजरमध्येच लिहिलेलं आहे की हे फक्त 30 वर्षामध्ये असणार आहे आणि 30 वर्षामध्ये त्यांनी जर चांगली कामगिरी केली नाही तर पुन्हा भगवती महापालिका ते घेणार आहे. त्याचबरोबर रोजचे जे बाह्य रुग्ण आहेत ह्या बाह्य रुग्णांची तपासणी ही मुंबई महानगरपालिकेच्या दरानेच होणार आहे. मुंबई महानगरपालिका ह्या सर्व ह्याच्यासाठी आपली सिक्युरिटी डिपॉझिट पण ठेवणार आहे. ह्यातून मुंबई महापालिकेला अर्नसुद्धा होणार आहे आणि महापालिकेचं उत्कृष्ट रुग्णालय म्हणजे आज मला आनंद होते की आज एखादं प्रीमॅच्युअर बेबी असेल तर लाखो रुपये आम्हाला खर्च करावे लागतात, बेड मिळत नाही आहेत, ICU मिळत नाही. तर आज तिकडे आपण जवळजवळ 22 वॉर्मर ठेवलेले आहेत, 20 ICU लहान मुलांचे ठेवले आहे, बर्न वॉर्ड ठेवलेला आहे, त्याचबरोबर कॅथलॅब आहे, 4 ऑपरेशन थिएटर आहेत. असं अत्याधुनिक हॉस्पिटल जर लोकांना स्वच्छ, सुंदर आणि क्वालिटी ट्रीटमेंट मिळत असेल तर दहिसरची जनता ही आंधळी नाही आहे, ह्याचं स्वागत करेल.
मॅडम, कर्मचाऱ्यावर त्याचे भीती वाटत आहे की त्याचे प्रायव्हेट होणार.
नाही, जे भगवतीचा स्टाफ आहे ह्या सर्व जसं 147 बेड हे भगवतीचे राहणार आहेत, तसेच भगवतीचा स्टाफ आहे तो तिकडे काम करेल.
मॅडम, आपण उल्लेख केला आहे शताब्दीच्या, काय त्याच्या पण गरज आहे का प्रायव्हेट करायचे?
कुठलं?
शताब्दी कांदिवलीचे.
बघा, आपल्यांना जर चांगली ट्रीटमेंट पाहिजेत असेल, आता हे धर्मादाय आयुक्ताचं होतं हरकिसन हॉस्पिटल, आज रिलायन्सने घेतल्यानंतर तिकडे महात्मा ज्योतिबा फुले आयुष्यमान भारत केल्यानंतर सर्वसाधारण माणसाला तिथे ट्रीटमेंट मिळते. तीच ट्रीटमेंट जर आपल्या इकडे मिळत असेल तर लोकं त्याचं स्वागत करतील. अफवांना कोणीही ज्याप्रमाणे विरोधकांकडनं अफवा फैलवल्या जातात त्याला बळी पडू नये. सत्य परिस्थिती ऑन पेपर आहे, ती लोकांनी जाणून घ्यावी.
मॅडम, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप हे काय आहे?
PPP म्हणजे ह्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिका आणि जनता ह्याच्यामध्ये आणि जो हा आहे आपले जे ट्रस्ट असतील त्याच्या ह्याच्यावर ही PPP policy Mumbai महानगरपालिका घेऊन येते.
Thank you.